सर्व दर्शन देतात आणि ते मला म्हणतात हे मडक कच्च आहे म्हणे गुरुंची कृपा नव्हती ना मला सद्गुरु कृपा जरी देव दर्शन देत असला तरी गुरुंचा अनुग्रह अनुग्रह जीवनामध्ये अतिशय महत्त्वाचा असतो देवाने सांगितलं नामा बरोबर आहे पण खरं आहे रे त्यांचं नाही नाही देवा परत कडकडून मिठी मारली देवाला देवा असं नका म्हणू म्हणे मी परत त्या ठिकाणी गोरुबा काकाकडे जाणार नाही कसं तरी त्यांच्या तावडीतून सुटून आलो म्हणे आता काय परत कुठं कोणत्या गुरुकडे मला पाठवू नका मी कुठे जाणार नाही येणार नाही काही नाही बस तुम्हाला बरं म्हणे अरे नामा तुला ज्ञान नाही म्हणे आहे अरे तू मला ओळखू शकत नाही अजून तुला ते घोष नाही म्हणे ओळखतो म्हणे म्हणे बघायची परीक्षा हा म्हणे पाहिजे दुसऱ्या दिवशी महाराज पंढरीच्या पांडुरंगाने घिसाड्याचं रूप धरलं घिसाडी माहिती ना हो। कोंबड्याचं खुरोड काय काय असतं ते घिसाडी लोकांच्या बरोबर कोंबड्याचे पिल्ल शेळीचे पिल्ल असं सगळं ते साहित्य घेऊन निघाले चंद्रभागेच्या त्यात वाळवंटामध्ये दे। नामदेवराई हे तिथंच बसले होते ते प्रवास करून तिथून आलेले दिसले घिसाडी आणि घिसाडी हा लक्षात आलं ना तुमच्या हा तिथे आले आणि मग ते घिसाड्याने आवाज दिला ए त्याच्या पत्नीला म्हणे मला फार भूक लागली जेवायला जेवण बनव म्हणे ठीक आहे म्हणे आताच बनवते एवढं मोठं भांड होतं महाराज तिने ते चुलीवरती चूल बनवली तिथेच चुलीवरती ठेवलं हा आणि तिथे ते कोंबड्याचं कुरवडं होतं त्याच्यामधलं एक कोंबडं घेतलं कापलं कोंबडं की टाकलं त्या भांड्यामध्ये परत शेळीचं पिलं कापलं का का ते टाकलं भांड्यामध्ये पण एवढं पोट नाही भरणार माझ आणखी काहीतरी पाय आता काय म्हणे तर तिथे पोरग बसलेलं दिसत म्हणते आण त्याला धरून असे काही त्या ठिकाणी करतात अ त्या ठिकाणी कापलं त्या भांड्यामध्ये टाकलं शेळीचे पिल्ल त्या ठिकाणी टाकतायत असं आणि आता माझं नाव घेतलं आता पळायला पाहिजे देवा वाचा वाचव दे। देवाकडं पाहिलं नाही काही नाही पाहायलाच मिठी मारली वाचव म्हणे घिसाडी माझ्या मागेला ती घिसाडी माझ्या मागे लागली मला काय मला असं वाटतंय म्हणे देवा असं म्हणता म्हणता देव म्हणतात ना जरा वरती पाय पाहिलं तूच म्हणे तुला सांगितलं होतं ना तुला ते ज्ञान नाही तू मला ओळखू शकत नाही तुला गुरुची गरज आहे म्हणे ती रुक्मिणी होती आणि ते चिल्ल पिल ते सगळे आम्हीच होतो तू ओळखू शकत नाही ज्ञाना तुला नामा तुला गुरुची गरज आहे तुला गुरु करावे लागतील देवाला सोडून जावं वाटत नव्हतं महाराज नामदेव महाराजांना पण ना विलास म्हणून कुठे गेले हो नामदेव राय हा गुरु करण्यासाठी औंढ्या नागनाथला गेले आणि तिथेही मंदिरामध्ये गेल्यानंतर जे गुरु करायचे होते ते गुरु जे औंडा नागनाथ नागनाथाचं जे देवस्थान आहे जे शिवलिंग आहे त्या शिवलिंगावरती पाय ठेवून होते नुसते पायच नव्हते मला त्या पायातून रक्तपू त्या ठिकाणी गळत होतं त्या गुरुंचं नाव आहे विसोबा खेचर काल मांडे भाजत असताना जे आले होते ना मुक्ताईकडे मुक्ताबाईनं म्हटले हटमेला खेचरा मांडे खातो ते आपल्याला वेळ नाही भेटला ते मला बोलायला खेचरा म्हणे असा काय भूतासारखा का आला असत्या ठिकाणी तेव्हापासून ते ते त्यांचं नाव तसं अगोदर ते विसोबा चाटी होते पण मुक्ताबाई म्हणल्या म्हणून ते खेचर त्या ठिकाणी नाव त्यांचं पडलं आणि मुक्ताबाईनी त्यांना अनुग्रह केला उष्ट खाल्लं ना महाराज संतांच्या ताटातलं अरे संतांच्या ताटातलं नसतं उचिष्ट जरी खाल्लं तरी एवढं ज्ञान प्राप्त होतं देव साक्षात शिवलिंगावरती म्हणजे आपल्या डोक्यावरती पाय ठेवून बसलेले आहेत त्यांचे रक्तपो वाहत होतो नवन वाटलं आणि यांना गुरु करा म्हणून मला देवाने पाठवलं आणि हे काय म्हणे डायरेक्ट शिवलिंगावरती महादेवाच्या पिंडीवरती पाय ठेवून बसले रक्तपो पायातून वाहतय असले कसले गुरु राग आला की मला त्या ठिकाणी वाटलं म्हणे तुम्हीच नामदेवरा कुणाच्या मुखातून उदगाली सोबत खेचरांची म्हणे हा मीच आहे म्हणे तुम्हाला शोभत का नामदेव राय म्हणतात देवाच्या डोक्यावरती पाय ठेवून बसतात हा म्हणे माझं त्या ठिकाणी वय झालंय वया म्हणाने मला काही माझे पाय उचलत नाही एवढे पाय उचलून बाजूला ठेवा उचलले महाराज बाय बाजूला ठेवले जिथे पाय ठेवले तिथे शिवलिंग तयार जिथे पाय ठेवावे तिथे त्या ठिकाणी देवाचं प्रागट ठेवावा असं करता करता बारा ज्योतिर्लिंग त्या ठिकाणी प्रगट झाले आणि मग नामदेना कळालं की हे सामान्य नाहीत माझ्या देवाने ज्यांना पाठवलं हे सर्व सामान्य नाही हेच त्या ठिकाणी माझे गुरु आहेत आता ज्या पायातून रक्त पुगळत होत ते पाय कसे डोक्यावरती घेतले स्नान झालं मारस पण तरी सुद्धा केळसवाणी आता वाटलं नाही आणि जेव्हा ते पाय मस्तकावरती घेतले ते अंगावरती सगळं असणारे ती गाण पडली अमृतासारखं वाटत होत नवे नवे सर्व विश्वच आता भगवान परमात्म्याने नटलेलं दिसत ठिकाणी चराचरामध्ये देव दिसत होता कृपा झाली संतांची आता ते पाय पाय नव्हते राहिले तर हे सगळं परीक्षा घेण्यासाठी केलं होतं नामदेवरायाची अनुग्रह प्राप्त झाला आणि आता भक्ती मार्गाकडे एक दिवस कोळाली महाराज आता एक दिवस पंढरपुरामध्ये आल्यानंतर वाल्या कोळ्याने महाराज रामायणाचा रामायण हा ग्रंथ तयार केला होता नामदेवराय म्हणतात हा कोळी आहे तरी याने ग्रंथ एवढा तयार केला रामायण त्या ठिकाणी लिहिलं तर मग मी माझ्या देवाचे शतकोटी अभंग का नाही लिहू शकत शतकोटी अभंग लिहिण्याची त्या ठिकाणी प्रतिज्ञा केली शतकोटी अभंग पूर्ण झाले नाही पूर्ण घराभराने अभंग दिली मला जनाबाई आहे त्यांची चार मुलं त्या ठिकाणी महादा नारा विटा महादा असे म्हणजे चार नावं त्या ठिकाणी त्या मुलांची चार सुना आणि जनाबाई एवढ्या आणि सगळ्यांनी मिळून अभंग लिहिले पण अभंग पूर्ण झाली अनेक अनेक कथा आहे महाराज कोणती कथा घेऊन कोणती सोडून मलाच कळणं कारण